नमस्कार सगळ्याला माझा नमस्कार. मी Dr. Sumersingh Rajput, जळगाव तेलबिया संशोधन केंद्र येथे ब्रीडर आहे. परंतु मी मला आमच्या आईने जे घरगुती पद्धतीने लोणचं कसं तयार करायचं ही एक पद्धत शिकवलेली होती. आता सध्या आंब्याचा हंगाम चालू आहे. आता आंबा म्हटलं की आपल्याला माहीतच आहे की आंबा हा फळांचा राजा आहे. आंब्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात. परंतु वर्षभर आंबा हा टिकून ठेवावा कसा, हा याच्यासाठी एक पारंपरिक आपल्या गावरान पद्धतीची एक पद्धत आहे की लोणचं बनवून वर्षभर आंबा हा छान पद्धतीने टिकवता येतो आणि आंब्यापासनं अतिशय सुंदर लोणचं आपण बनवू शकतो. अगदी दर्जेदार, तजेलदार, स्वादिष्ट लोणचं सगळ्यांनाच आवडतं. तर या ठिकाणी आम्ही हे बघत आहोत की हे जे आंबे आहेत ते आपल्या शेतातले आहेत, घरच्या आंब्याचे आहेत, गावरान आहेत. आता हा आंबा निवड करताना ज्या आंब्याला दळ आहे खूप मोठं, असं या ठिकाणी बघतायत की याला खूप मोठा दळ आहे आणि हा हा चवीने आंबट आहे खूप. अशा आंब्याची निवड आम्ही केलेली आहे. आंबा निवड करताना फार महत्त्वाचं, आता जे बाजारामध्ये जे काही लोणचं मिळतात ते सगळे हायब्रिड आंब्यांची हरकत नाही, हायब्रिड म्हणण्यापेक्षा कलमी आंब्यांचे आहेत. पण हा जो आंबा आहे हा आमचा पारंपरिक शेतातला एक गावरान आंबा आहे की तो लोणच्यासाठी फार सुंदर असं लोणचं त्याचं आहे, टिकणारं लोणचं आहे. आणि ते काल आम्ही शेतात गेलो होतो आणि मस्तपैकी त्या जो झेला असतो त्या झेल्यामध्ये स्वतःच्या हाताने त्या काढून, आता आंबा कुठलाही असा आंबा जो खाली पडतो तो घ्यायचा नाही, तर तो हळूच आपण आपण त्या ह्याच्यानी काढलेला होता त्या काढणी यंत्राच्या साहाय्याने आणि त्या झेल्यामधनं उचलून त्याला बा शेतातनं पाल्यामध्ये आणलेला होता. आंब्याच्या पाल्यामध्ये त्याला आम्ही सगळं असं सुरक्षित पद्धतीने घरी घेऊन आलो. आणि घरी घेऊन आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही काय केलं तर हा आंबा अतिशय स्वच्छ असा पाण्याने धुवून घेतला मिठाच्या पाण्याने, की जेणेकरून याच्यावरचं जो काही बाहेरचं काही असेल तर ते धुवून निघेल. साफ करून घेतला. साफ केल्यानंतर त्याला काही ठराविक काळासाठी आम्ही पाण्यामध्ये भिजत ठेवला की जेणेकरून त्याच्यातल्या जे काही पेशी असतात त्या अशा ताज्या तवालदान होतात. त्यानंतर त्याला स्वच्छ कापडाने पुसून घेतलं. पुसून घेतल्यानंतर त्याच्यातला पाण्याचा अंश कुठलाही राहायला नको याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. संपूर्ण लोणचं जे आहे त्याच्यामध्ये जर सपोज पाण्याचा अंश जर आला तर ते लागलीच नाश पावतं किंवा ते नाशवंत होऊन जातं. तर सगळ्यात काळजी घेण्यासारखं जे आहे ते ते पाण्याचा कुठलाही अंश किंवा माती किंवा बाहेरचा. आता याच्यासाठी काय काय लागणार आहे, साधारण आम्ही आमच्याकडं आता या या ठिकाणी आपण आता सहा किलो आंबे आहेत. आता या सहा किलो आंब्यासाठी काय काय लागणार आहे, तर आम्ही आता याच्यासाठी जवळजवळ एक किलो मीठ आम्ही घेतलेलं आहे. जवळजवळ सहा चमचे आम्ही हळद घेणार आहोत. त्याच्यानंतर शोप आहे, शोप आपल्याला जवळजवळ पाचशे साडेतीनशे तीनशे तीनशे ग्रॅमपर्यंत शोप घ्यायची आहे. त्याच्यानंतर मोहरी आहे, मोहरी जी आहे ती सहाशे सहा चमचे आपण घ्यायची आहे. तर मोहरी डाळ मोहरी डाळ फार महत्त्वाची आहे. याच्यामध्ये मोहरी डाळ जी आहे तर ही जी मोहरी डाळ आहे ही आपण बारीक मिक्सरमध्ये याला बारीक करून घ्यायची आहे. आणि याच्यासाठी जवळजवळ एक किलोपर्यंत मोहरी डाळ आपल्याला सहा किलोचं लोणचं बनवण्यासाठी पुरेसं ठरणार आहे. आता मीठ मीठ जे आहे मीठसुद्धा आपल्याला एक किलोचं प्रमाण आहे. आणि याच्यामध्ये आम्ही हिंग वापरलेला आहे, हिंग आहे याच्यामध्ये, मिऱ्या आहेत, लाल तिखट आहेत, हळद आहे आणि मीठ आहे, धना पावडर आहे आणि मसाला जो केलेला आहे त्याच्यामध्ये दालचिनी आहे. आणि अशा मीठ, हळद, मोहरी डाळ, मेथीची दाणे आणि कलमी जे आपल्याला दुकानात मिळतात कलमी, असे साधारण दहा कलमी आपल्याला या ठिकाणी मिळतील.
कलंजी कलंजी.
हिंग हिंग फार महत्त्वाचा आहे, हिंग फार महत्त्वाचा आहे. आणि याच्यामध्ये आम्ही गावरान पद्धतीने जे आमच्या शेतामधला लसूण आहे ते लसूण अतिशय गावरान पद्धतीचं लसूण आम्ही या ठिकाणी वापरणार आहोत. आता या ठिकाणी आम्ही स्पेशली या ह्याच्यासाठी हा अडकित्ता बनवून ठेवला आहे. तर हा अडकित्ता बाजारात सुद्धा आपल्याला उपलब्ध होतो. आणि ह्याच्या कोया आम्ही याच्यानंतर आता ह्याला कसं हे करून घ्यायचं तर ती सु अतिशय सोपी पद्धत आहे. असं आम्ही याला दोन याच्यामध्ये कापून घेतो. कापल्यानंतर बघा याच्यात परत याच्या चार पद्धतीनं आम्ही खापा करून घ्यायच्या आहेत. सुंदर असं तुम्हाला जसं ज्या पद्धतीनं बारीक लागतं का जाड लागतात असं ह्या सुंदर असं आपल्याला खापा या ठिकाणी करून घ्यायच्या आहेत. काही जाड जूड असतील तर त्याला आपण परत आपण एकदा त्याला कापून घेऊ शकतो. हे बघा या ठिकाणी आपण सगळे करून घेतलेलं आहे. हा सगळा प्रोसिजर अतिशय सोपी आहे. आपण बाजारात जातो आणि बाजारातलं जे लोणचं असतं ते सगळं कलमी आंब्यांचं असतं. हे गावरान आंबा आहे आणि हा आंबा टिकाऊ आहे, तजेलदार आहे. तर या ठिकाणी आता आपण ह्या सगळ्या आंब्यांच्या या पद्धतीने आपण सगळं त्यांना कापून घेतलेलं आहे आणि त्यांच्या सारख्या जे काही असे नरम आंबे असतील ते बाजूला ठेवून द्यायचे आहे. चांगले कडक आंबे निवडायचे आहेत. आणि हा सगळा गावरान आंबा आहे. हे बघा, त्याला किती सुंदर असं दळ आहे. या आंब्याचं दळ बघितलं ना तुम्ही, किती सुंदर असं त्याला दळ आहे. आणि हा आंबा चवीला अतिशय आंबट आहे. आंबट असल्या कारणाने याचं जे लोणचं आहे ते फार चविष्ट लागतं. आता याच्यामध्ये जे बाजारातलं जे लोणचं मिळतात त्याच्यामध्ये व्हिनेगर वापरतात त्याचं प्रिझर् प्रिझर्वेटिव्ह म्हणून. पण या ठिकाणी आपण व्हिनेगर वगैरे काही वापरायचं नाही. तेल आणि मीठ आणि मोहरी हे अतिशय छान असं प्रिझर्वेटिव्ह आहेत की त्याच्यामुळं आपल्याला हे सुंदर असं आपल्याला हे लोणचं या ठिकाणी आपल्याला तयार करता येईल. आता ह्या ठिकाणी मी बघ तुम्ही बघतात की अतिशय सुंदर अशा आपल्याला बारीक अशा याचं हे करायचं. आता याच्यातनं जे कोय निघते, आता हे कोय सुद्धा अतिशय उपयोगी आहे. याला फेकून द्यायचं नाही आहे. याला सुद्धा याच्या याच्यासुद्धा कॅल्शियमचं प्रमाण खूप चांगलं आहे. त्याच्यामध्ये याला खारट बनवून वाळवून खारं हे बनवून याला याच्यापासून आपण चांगलं बाय प्रॉडक्ट तयार करू शकतो. त्याच्यामधनं कॅल्शियमचं रिच सोर्स आहे. आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की सर्वप्रथम काय करायचं आहे की हे सगळं आंब्याचे निवड करायची. निवड केल्यानंतर याला स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धु धुवून घेतल्यानंतर फडकित्याच्या साहाय्याने आपण त्याचे सारख्या प्रमाणामध्ये तुकडे करायचे. जे काही आपल्याला याच्यातनं चांगले आंबे असतील त्याचं निवड करायची. चांगल्या चांगल्या फोडी सारख्या फोडी तयार करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर या ह्याच्या फोडी आहेत. आता बहुतेक वेळेस काय करतो आपण की यांना हळद मीठमध्ये लावून काही काळासाठी आपण त्याला बाजूला वाळवायसाठी ठेवून देतो आणि नंतर ते सुके झाल्यानंतर काय करायचं, तर तेल घ्यायचं. सा साधारण हे सहा किलो जर आंबे असतील तर आपल्याला याला बाजारात तेलाचं प्रमाण फार जास्त वापरतात, पण मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला जर हे सहा किलो आंबे असतील तर याला अडीच ते दोन किलो तेल आपल्याला वापरायला पाहिजे. आणि हे ते तेल आहे हे आपण आपल्या एखादा भांडं घ्यायचं आणि त्याच्यावरती ते तेल, आता या ठिकाणी आम्ही तेल तापून घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी जे काही मसाला आहे, जो काही मसाला आम्ही तयार केला होता तो आम्ही त्या तेलामध्ये न टाकता ते गरम तेल आपण त्या मसाल्यात टाकत आहोत. त्याच्यामध्ये मीठ आहे, तिखट आहे, हळद आहे, हिंग आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण पण आहे, गावरान लसूण. त्याच्यानंतर मिठाचं प्रमाण जरा या ठिकाणी आपण जास्त घेतलेलं आहे की आता मोहरीचे दाणे आहेत ते सहा चमचे आपण घेतलेले आहेत. कलो कलोजी जे म्हणतो कलो की ते आपण जवळजवळ दहा ते बारा त्याच्यात टाकले आहेत. मेथीचे दाणे आपण जवळजवळ सहा ते सात चमचे आपण घेतलेले आहेत. आणि सोप जे हे जवळजवळ सात चमचे आपण सोप याच्यामध्ये घातलेली होती. हळद आपण सहा चमचे याच्यात घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण जवळजवळ एक किलो मीठ पैकी एक किलो मीठ जे आहे ते जवळजवळ एक किलोपैकी आम्ही सहाशे ते सातशे ग्रॅम मीठ आपण याला वापरणार आहोत. आणि तेल जे आहे ते याला दोन किलो तेल आपल्याला पुरेसं होतं. त्याच्यात आम्ही तेल अतिशय आसवरती गरम केलेलं होतं आणि आसवरती गरम केलेलं तेल आम्ही त्या मसाल्यामध्ये, आता काय बरेचसे लोक काय म्हणतात की ते तेलामध्ये मसाला टाकून त्याला परतून घ्यायचं, असं करायचं, तसं न करता सरळ आपण जो तो मसाला होता तो आपण एका भांड्यामध्ये आसवरती त्याला हे करून घेतले, तापून घेतलेला आहे. आणि ते तापवलेलं जे होतं म्हणजे त्याच्यामध्ये तिखट, हळद आणि मिरी, हिंग असे सगळे मसाल्याचे जेवढे जेवढे पदार्थ त्याच्यात टाकून प्रमाणात घेतलेले आहे. आणि ते प्रमाणात घेतल्यानंतर त्याच्यामध्ये हे जे गरम केलेलं तेल आहे ते आम्ही आता त्याच्यात टाकत आहोत. आणि टाकल्यानंतर त्याला आपण एकदम सुंदरतेने आपण त्याला असं मिक्स करू. बघा आता जसं आपण एखाद्या भाजीला फोडणी देतो त्या प्रमाणामध्ये त्या सगळ्या मसाल्याची फोडणी तयार झालेली आहे. जेवढं हळद, हळद फार महत्त्वाचं आहे. हळद हळद एक आपल्याला प्रिझर्वेटिव्ह आहे, हळद प्रिझर्वेटिव्ह आहे, मीठ प्रिझर्वेटिव्ह आहे, तेल प्रिझर्वेटिव्ह आहे, हिंग जे आहे त्याच्यातलं ते प्रिझर्वेटिव्ह आहे. हे सगळं पूर्वजांनी शोधून काढलेलं होतं. आता याच्यामध्ये आपण आधुनिकतेने याला मोठ्या प्रमाणावर ज्यावेळेस आपण तयार करतो ज्यावेळेस बनवताना त्याला खर्च कमी लागतो, पण ज्यावेळेस आपण घरगुती पद्धतीने तयार करतो तर याला खर्च मोठ्या प्रमाणावर लागतो. पण याला जे स्वादिष्ट आणि याला जो टिकाऊपणा आहे तो हा अतिशय टिकणारं लोणचं, चवदार, अतिशय स्वादिष्ट असं लोणचं आपण ह्या घरगुती पद्धतीने तयार करण्याचं हा सगळा आपण व्हिडिओद्वारा आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आमचा आहे. तर या ठिकाणी हे सगळी पद्धत आमची प्रोसिजर आमची ऑलरेडी सगळी पूर्ण झालेली आहे. आता फक्त हे जे लोणचं आहेत हे त्या तेल, मीठ, मसाला पावडर याच्यामध्ये आपण त्याला परत लावून याच्यात लावून आपण हे सगळं एका बरणीमध्ये भरून घेणार आहोत. आता बरणी याच्यासाठी विशिष्ट अशा बाजारामध्ये ह्याच्या बरण्या मिळतात. जसं आपण कपबशी वगैरे घेतो तर त्या सिरॅमिकच्या बरण्या बाजारामध्ये मिळतात. त्याच्या त्या बरणीमध्ये हे सगळं तयार केलेलं लोणचं आपल्याला भरायचं आहे आणि एक दहा बारा दिवस त्याला हवेशीर, जिथं हवा खेळती राहील आणि वरती आपण साधारण एक फडकं घ्यायचं आणि त्या फडक्याने त्या बरणीचं तोंड आपण आता बांधायचं आहे. काही काही जे आहेत ते बरणीला त्या फडक्याला सुद्धा कुठल्याही पद्धतीनं पाणी किंवा कुठल्याही पद्धतीनं त्याला बाहेरचं काही माती काहीच आणि लांब ठेवायचं, हवेशीर ठेवायचं की जेणेकरून आपलं आपण तयार करत असलेलं लोणचं टिकणार आहे. तर या ठिकाणी आता ही पद्धत आहे, हे आपण बघत आहोत की या ठिकाणी आता त्या मसाल्यामध्ये मसाल्यामध्ये ते सगळं तयारी आपली सगळं संपूर्ण झालेली आहे. मीठ एकजीव झालंय, मीठ, मसाला, हळद, त्याच्यामध्ये आपण मिरी पण घातलेली आहे, आपण त्याच्यामध्ये लसूण घातलेला आहे, त्याच्यामध्ये जे काही मी अगोदरच सांगितलं की मेथी आहे, कल कलजी आहे आणि अशा आणि अशा पद्धतीने हे सगळं पद्धतीनं हे सगळं घरगुती लोणचं बनवण्याची प्राथमिकता आपण पूर्ण केली.
लवंग लवंग. हं.
याच्यानंतर सगळं झाल्यानंतर आपण ह्या लोणच्याच्या फोड्या त्याच्यात टाकून त्याला मिक्स करणार आहोत आणि हे सगळं मिक्स केलेलं जे लोणचं आहे ते आपण एका बरणीत भरणार आहोत. धन्यवाद, thank you.
हं. हं.
तर अशा पद्धतीनं हे एक कृती आहे की जे ग्रामीण भागामध्ये सरसकट वापरले जाते. तर याच्या पद्धतीनं जर आपण लोणचं तयार केलं तर आपल्याला खरोखरच स्वादिष्ट लोणचं वर्षभर खायला मिळेल. जसं स्वादिष्ट, तजेलदार, अतिशय छानपैकी असं लोणचं आपल्याला या पद्धतीने तयार केल्या करता येईल.
मिक्स करा ना.
धन्यवाद.